सावनेर तालुक्यातील उमरी जांभळापाणी येथील किरायदाराच्या घराला बुधवारला दुपारी साडे अकरा वाजताच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीमध्ये जीवाणू वस्तूसह गरजू साहित्य जळाल्यानं मोठं नुकसान झालेलं आहे. नागपूर येथील आनंद डोंगरे यांचे उमरी येथे घर असून त्यांनी राजेंद्र गजभिये यांना घर किराणा दिले आहे. का राजेंद्र गजभिये हा मोलमजुरी करून दुसऱ्यांची शेतीसुद्धा ठेका बटईने वाहतात. त्या भरोश्यावर जितेंद्र गजभिये हा आपला प्रपंच चालवतात. ते बुधवारला सकाळी आपल्या कामावर गेले होते व पत्नी गावामध्ये दुसऱ्यांच्या घरी बसली होती. यातून आतून धुवा येत होते हे जवळ असलेल्या घरवाल्यांना कळले असता त्यांनी लगेच याबाबत माजी सरपंच नरेंद्र लांजेवार यांना कळवले. त्यांनी तात्काळ गावातील तरुणांच्या हातांनी घर विझवण्याचा प्रयत्न केला व नंतर याची खबर पोलीस पाटील शुभम लांजेवार यांना देऊन पोलीस स्टेशन, अग्निशामक दल व महावितरण यांना माहिती दिली. खापा नगर परिषदेच्या अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचून त्वरित आग आटोक्यात आणली आहे. तोपर्यंत घरातील जीवाणू वस्तूसह गरजू साहित्य जळून खाक झाले होते. ही आग सिलेंडरच्या लिकेजमुळे लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. तरी तहसीलदार यांनी याची चौकशी करून गजभिये कुटुंबांना लवकरात लवकर आर्थिक मदत मिळावी अशी मागणी उमरी येथील नागरिकांनी केली आहे. Garja Maharashtra twenty four news करता सावनेर आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.